नमस्कार शिक्षक मित्रांनो, SMS viral news मराठीमध्ये आपले स्वागत. टप्पा अनुदानासाठी महत्त्वाचे पत्र निर्गमित. पाहूया संपूर्ण बातमी. महत्त्वाचे तात्काळ. दिनांक 6 मार्च 2025. कृषीसम्मा -24 O 01 मूल्यांकन S 6 जुलै 1044 दी 306/2025. प्रति 1. विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व विभाग. 2. शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद, सर्व. 3. शिक्षण निरीक्षक, उत्तर, पश्चिम, दक्षिण बृहन्मुंबई. विषय: शासन निर्णय दि. 14 ऑक्टोबर 2024च्या अंमलबजावणीबाबत. अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीनुसार उपस्थितीबाबत. संदर्भ 1. शासन निर्णय क्रमांक -2024 प्र. क्र. 71 SM 4, दिनांक 14 ऑक्टोबर 2024. 2. शासन पत्र क्रसंकीर्ण -2024 प्र. क्र. पूर्णांक 209 सहस्त्रांश SM 4 दी. 13 डिसेंबर 2024 व दिनांक 3 जानेवारी 2025. 3. या कार्यालयाचे पत्र समक्रमांक 86, दिनांक 8 जानेवारी 2025. 4. या कार्यालयाचे पत्र समक्रमांक 300, दिनांक 23 जानेवारी 2025. 5. शासन पत्र क्रसंकीर्ण -2024 प्र. क्र. पूर्णांक 209 सहस्त्रांश SM 4, दिनांक 24 फेब्रुवारी 2025. 6. या कार्यालयाचे पत्र समक्रमांक 925, दिनांक 3 मार्च 2025. वरील विषयाबाबत संदर्भीय पत्र पहावीत. प्रत संलग्न. संदर्भ क्रमांक 2 येथील शासन पत्रामध्ये नमूद मुद्द्यांच्या अनुषंगाने परिपूर्ण यादीसह माहिती दिनांक 13 जानेवारी 2025 पर्यंत संचालनालयास सादर करण्याबाबत आपणांस कळविण्यात आले होते. तथापि आपण कोणतीही माहिती संचालनालयास सादर केली नाही. तसेच या कार्यालयाच्या संदर्भ क्रमांक 4 व 6च्या पत्रान्वये स्वयंअर्थसहाय्यित तत्वावर घोषित करावयाच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची यादी सादर करण्याबाबत आपणांस कळवूनही अद्यापपर्यंत आपण कोणतीही माहिती सादर केली नाही. याबाबत आपणांस वारंवार दूरध्वनी तसेच VC द्वारे कळवूनही आपणांकडून माहिती प्राप्त झालेली नाही. वारंवार पत्रव्यवहार करूनही आपणांकडून कोणताही प्रतिसाद प्राप्त होत नाही. ही बाब योग्य नसून यावरून आपण वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशाचे पालन करीत नसल्याचे दिसून येते.
शासनाने संदर्भ क्र. .5 दिनांक 24 फेब्रुवारी 2025च्या पत्रान्वये 1 ते 8 मुद्द्यांची माहिती मागविली आहे. याबाबत शासन स्तरावरून सातत्यानं पाठपुरावा होत आहे. सदर बाबीचा गांभीर्याने विचार करून संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या निर्देशानुसार दिनांक 7 मार्च 2025 पर्यंत खास दूतामार्फत समक्ष माहिती या कार्यालयास सादर करावी. सदरची माहिती विहित वेळेत सादर न केल्यास आपणांविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. दीपक चवणे, शिक्षण उपसंचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी सिग्नेचर केली आहे. माहितीस्तव प्रत 1. माननीय आयुक्त, शिक्षण, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, पुणे यांना माहितीस्तव सविनय सादर. 2. डॉक्टर स्मिता देसाई, कक्ष अधिकारी, SM 4, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई -32. आपण जर नवीन असाल तर SMS viral news Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा SMS viral news Marathi. धन्यवाद.